ग्रामीण भागात काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप 9 न्यूज मध्ये. चंद्रपूर जिल्ह्यातील धाबा इथे प्रसिद्ध कोंडय्या महाराज मंदिरात चोरीची घटना उघडकीस आली. मंदिर चोरी झाली असून चोरट्यांनी सीसीटीव्हीवर पोतं टाकून कनेक्शन तोडलं. कोंडय्या महाराजांच्या पुण्यतिथीला आजपासून प्रारंभ झाला आणि त्याच वेळेला ही घटना घडल्यानं ग्रामस्थांमध्ये खळबळ माजली. रत्नागिरी जिल्ह्यातील 10 धरणांचा आता ॲक्शन प्लान तयार करण्यात आलाय. तिवरे धरण फुटीनंतर पाटबंधारे खातं आता अधिक सतर्क झालंय. पाटबंधारे खात्यानं 30 लाखांचा ॲक्शन प्लान तयार केला असून हा आराखडा पाटबंधारे खात्यानं मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवलाय. जळगावमध्ये पत्नीच्या मृत्यूनंतर पतीनंही रेल्वेखाली झोकून देत आत्महत्या केल्याची घटना घडली. प्रमोद शेट्टी असं पतीचं नाव असून त्याची पत्नी कांचन शेट्टीचा संशयास्पद मृत्यू झालाय. दरम्यान कौटुंबिक वादामधून ही घटना घडली असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. रत्नागिरी जिल्हा परिषदेकडून भात शेतीचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 75% अनुदानावर भाजीपाला बियाणं पुरवण्यात येणार आहे. महाबीजकडे बियाणांची मागणी केली असून जिल्हा परिषद फंडामधून यासाठी 4 लाखांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. भाजीपाला लागवडीतून प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न यातून केला जातोय. ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या परतीच्या पावसानं रिसोड तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांचं सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्यामुळे शेतीचे लवकरात लवकर पंचनामे करून भरीव मदत करावी या मागणीसाठी रिसोड तालुक्यातील नावली इथे शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोयाबीन जाळून घोषणा देत शासनाचा निषेध केला. यवतमाळमधील महागाव तालुक्यातील वेणी इथे ऊसाच्या शेताला भीषण आग लागली. आगीमध्ये 7 एकरवरील ऊस खाक झाला. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान आगीमुळे शेतकऱ्याचं 10 लाखांचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांची आर्थिक घडी देखील विस्कटली आहे. नंदुरबार तालुक्यातील चौपाळे शिवारात अज्ञात माथेफिरूंना दशरथ पटेल या शेतकऱ्याचे 250 पपईची झाडं कापून फेकल्यामुळे 2 लाखाचं नुकसान झालं. या प्रकरणी पटेल यांनी नंदुरबार तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलाय. पंढरपूरमधील दायेगल्ली इथे चिमुकल्यांनी राजगड किल्ल्याची हुबेहूब अशी प्रतिकृती साकारली. पूर्वेश खोबरे, विश्वराज कावळे, अदिती पिंपळे, प्रतीक काळे आणि आरव पिंपळे अशी या चिमुकल्यांची नावं असून दरवर्षी वेगवेगळे किल्ले ते साकारत असतात. कलाकृतींसाठी आतापर्यंत त्यांना पारितोषिका देखील मिळाली आहेत. चोपड्यातील श्रीराम नगरमधील संताजी जगनाडे महाराज यांच्या मंदिरात कोरोना योद्ध्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये आरोग्य कर्मचारी, पोलिसांसह शेतकऱ्यांचा देखील सन्मान करण्यात आलेला आहे.